हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू. तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोण तो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी. आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चरशी, ते चरशी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय. बघितलं की नाही, नवीन पीक आलंय, सारखं ते असं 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 सावरायलाच लागतं सारखं पीक. आणि म्हणून ते पीक आलंय. ते नेते, हे नेत्यांनी दोन चंगू मंगू. मला कळत नाही, शिवसेना मी सुद्धा सोडली.